Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा येथील शासकीय निवासी शाळेत अन्नातून विषबाधा झाल्यानंतर शासकीय निवासी शाळा या ठिकाणी चर्चेत आलेली आहे. या ठिकाणी नेमकं मुलांना कशा प्रकारचं अन्न मिळतं, तिथं स्वच्छता आहे का, तिथं काय अडचणी आहेत का, हे पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या शाळेत नेमकं काय आहे बघूया आपण, चला.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
विटा येथील शासकीय निवासी शाळेत अन्नातून विषबाधा झाल्यानंतर शासकीय निवासी शाळा या ठिकाणी चर्चेत आलेली आहे. या ठिकाणी नेमकं मुलांना कशा प्रकारचं अन्न मिळतं, तिथं स्वच्छता आहे का, तिथं काय अडचणी आहेत का, हे पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या शाळेत नेमकं काय आहे बघूया आपण, चला. या ठिकाणी जर बघितलं तर आज ज्या विद्यार्थ्यांना विषबाधा झाली त्या विद्यार्थ्यांचे तपासणीचं काम या ठिकाणी सुरू आहे.
तसंच जरासं हे करायला पाहिजे.
आता जे काल मटण आणलं होतं त्यात शिल्लक काही नाही राहिलं, सगळं संपलं.
नाही सर, शिल्लक राहतच नाही. हो, मटण असल्यानंतर ते राहतं. आपण आपल्या वेळा.
तुम्ही लोकांनी मटण खाल्लं होतं, तुम्ही लोकांनी सकाळी नाश्ता फळं खाल्ली, तुम्हाला काय त्रास झाला नाही, काही लोकांना झाला. सर काहीतरी त्यात कॉज असल्याशिवाय होत नाही.
मी डॉक्टरांशी बोललो, डॉक्टर काय म्हणले ते इम्युनिटीचा सुद्धा विषय असू शकतो, एखाद्याची कमी जास्त किंवा एक्सेस कोणी खाल्लाय.
आता हे दर रविवारीच मटण खात असेल ना?
हो हो.
आणि आता आजच त्रास झाला का?
नाही.
म्हणजे इतक्या 24 लोकांना झाला म्हणजे काहीतरी आता त्यांना आपण सॅम्पल कलेक्ट करायला सांगितलंय, त्यात येईलच ते. पण आता ते सॅम्पल त्यांना अजून मिळालं, मग ते कोणी केले तर ते मिळेल. पण इथं पण एकतर स्वच्छ म्हणजे फूडमध्ये असेल काहीतरी किंवा स्वच्छताविषयी काहीतरी असेल किंवा शिळ खाल्ला असेल.
शेत पाणी पितात हो, इकडे या शिरगावकर, इकडे घ्या ते पाणी. ओटी बघ रे, ओटी बघ.
नाही, ओटी साहेब.
नाही नाही, बघा म्हणजे तुम्ही बघा, म्हणजे परत बघा, ओटी घ्या. अशी एक.
हे दोन बॉटल घ्या.
ओटी बघ, इकडे दाखव त्यांना ह्याच्यात इथे का नाही बघ, इथं ओटी इथे का नाही?
पाणी घेतात.
नाही.
नाही.
ओटी निगेटिव्ह.
ओटी निगेटिव्ह.
पाणी तपासले असतात.
पाणी पिण्यास
पाणी पिण्यास अयोग्य आहे.
अयोग्य आहे का?
हा, पाणी पिण्यास अयोग्य आहे. हे पाणी रात्री पिलेलं आहे, ते अयोग्य आहे पाणी पिण्यास.
पाण्याला ओटी लागत नाही.
नाही का?
म्हणजे यात टिशल पावडरचा वापर नाही, ब्लिचिंग पावडरचा जो वापर आहे ना, तो नाही आहे पाण्यामध्ये.
ते पाणी कसं?
बरं बरं, एकच मिनिट.
आता पाणी म्हणून घ्या तपासायला, पाणी म्हणून दोन घ्या. ओटी नाही म्हणून सांगा साहेबांना. तिथनंही पाणी पिते असे तिथले, त्यांना पाणी प्यायची दुसरी व्यवस्था नाही. तिथूनच पाणी मुलं पाणी घेतात. पाणी येण्याची सिस्टीम वेगळी आहे. आता ही जी टाकी कुठं आहे? रासायनिक पण घ्या, वरच्या टाकी.
पण आता येते, मी आलो ना त्यांच्यासोबत.
तिथलं तांदूळ
इकडे घ्याय बघ फ्लावर हे.
ते पण बघा सर, एकदम छोट्या ह्याच्यातच आहे.
हे कधीच ठेवले अन्न?
हे सकाळी शंभर ठेवायला लावलेलं आहे.
थांबा.
पोलीस
काय काय ठेवले शॅम्पल?
सकाळी
सकाळची ठेवली आहे आणि याच्यावरती कालची तुम्ही कुठली शॅम्पल ठेवलेली नाही.
सगळं संपतंय ते. सकाळी केलं की लगेच
मटनचं संपतंय. तांदूळ कसा आहे? तांदूळ कुठला ह्याच्यातलंच आहे ना?
दूध कुठलं होतं? हा?
गाडी येते.
तांदूळ.
19/1 21 1.
एक्सपायर आहे का बघ.
ही आजच्या आहे, आज द्यायची संध्याकाळी पोरासनी आणि उद्या पोरा सकाळी गाडी येते.
या एक्सपायर किती आहे तिची तारीख? शेवटचं बघा की.
21/1.
उद्या दिवसच चालणार आहे.
मग आज द्यायची संध्याकाळी यासनी.
उद्या चालणार नाही.
उद्या दुसरी येते नवीन.
नवच चालणार नाही म्हणलं तुम्हाला.
ठिकाणी निवासी शाळेची किचन आणि पाण्याची तपासणी हे पथक करत आहे. आता या ठिकाणी पाण्याची तपासणी झालेली आहे, किचनची देखील तपासणी झाली आहे. सर, काय नेमकं पाण्यामध्ये सांगाल?
नाही, आम्ही पाणी फक्त तपासून बघितलेलं आहे की त्याला त्या पाण्याला म्हणजे शुद्धीकरण केलेलं आहे का, ओटी वगैरे आलेलं आहे का, हे आम्ही तपासलं आता. आता तर ह्या पाण्याला ओटी नाही आहे ह्या पाण्याला, म्हणजे ते पिण्यास अयोग्य असं म्हणता येईल.
आणि
तर अजूनही आम्ही ते आमच्या पूर्ण पाण्याची तपासणी करण्यासाठी शासकीय लॅबकडे आम्ही ते पाठवणार आहोत.
पाणी कोणतं आहे, कुठून येतं काय सांगितलं?
यांच्याकडे जे पाणी पुरवठा आहे ते नगरपालिकेकडूनच येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर आम्ही ते पाण्याची टाकीसुद्धा आम्ही तपासून बघतोय, त्यानंतर कळेल.
किचन मध्ये गेला तुम्ही, किचन मध्ये काय परिस्थिती होती?
किचनमध्ये त्याने जे साहित्य ठेवलेलं आहे ते आता आपण बघितलं, त्यामध्ये सकाळचा नाश्ता केलेला आहे त्यांनी, ते हे ठेवलेलं आहे आणि कालचं जे जेवणाचं ठेवायला सांगितलं होतं ते काय त्याच्यात ठेवलेलं दिसून येत नाही.
पाणी हे पिण्यायोग्य नाहीये.
पिण्यायोग्य नाही पाणी. आता ओटी घेतली असता पिण्यायोग्य पाणी नाही.
वर पाण्याची टाकी बघा.
टाकी ते पाण्याचे शॅम्पल जैविक आणि रासायनिक तपासणीसाठी आम्ही पाणी नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवत आहे.
पण ते
कसं आहे, फोटो काढून घे.
ते काढ की वैभव, अरे काढ की.
लहान आहे, फोटो काढ.
धुत नाही का?
घाण आहे.
हे व्हिडिओ मध्ये पण घेऊया.
हॅलो.
कोपऱ्यात कोपऱ्यात कोपऱ्यात
लागले ते.
थांबा, इकडं मागे जरा घ्या खाली बघा.
आपले फोटो घे. थांबा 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 थांबा.
पत्र कशाला आता साहेबांची निरोप आहे, मग ठीक आहे, साहेबांना सांगतो की पत्र पाठवून द्या, त्याशिवाय होत नाही म्हणून.
घेतले त्यांनीच फिरून घेतले.
हा त्यांना.
या ठिकाणी निवासी शासकीय शाळेची तपासणी करण्यात आलेली आहे. खाली जर बघितलं तर किचन आणि तिथं पिण्यायोग्य पाणी आहे का हे देखील तपासलं, परंतु त्या पाण्यामध्ये ओटी नसल्याचं या ठिकाणी अधिकाऱ्यांनी जे तपासणी करतात त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर या ठिकाणी वर पाणी नेमकं पिण्यायोग्य येतं का हे देखील या टाक्यामध्ये हे पथक तपासत आहे आणि ते देखील या ठिकाणी गढूळ असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणावर निर्माण झाला आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
तुम्हाला माहिती आहे, ही टाकीच आहे. जैविकचं पाणी कुठलं आहे ते बघा. आणि ही जैविक आणि ती रासायनिक पाणी म्हणून तपासायसाठी आताच्या आता द्या.
इथं कॅन घे, इकडे कॅन घे.
आणि कॅन घ्या आणि लगेच जावा आणि लगेच द्या आणि THOच्या सहीनं पत्र तयार करा. तुम्ही जावा TH office.
नमस्ते, मी प्रांताधिकारी विटा. आज जे समाज कल्याण विभागाची जी निवासी मुलांची शाळा आहे त्यात 24 मुलांना जी विषबाधा झाली त्या संदर्भाने मान्य जिल्हाधिकारी सर यांच्या आदेशाने आज उपजिल्हा रुग्णालय विटा येथे भेट दिली. त्या तिथे जी मुलं ॲडमिट होती त्यांच्या प्रकृतीबाबत सर्व डॉक्टर आणि यांच्याशी चर्चा केली. तर ती सध्या मुले स्टेबल आहेत. त्यांना सकाळपासून वॉमिटिंग आणि लूज मोशन होत होते, म्हणून सध्या स्थिती त्यांची व्यवस्थित ट्रीटमेंट चालू आहे आणि ते स्टेबल आहेत असं दिसून येतं. त्यानंतर माननीय आरोग्यमंत्री श्री प्रकाश आबिटकर साहेब यांच्याशी फोनवर चर्चा झाली. त्यांनी या सर्वांची व्यवस्थित काळजी घेण्याच्या सूचना दिल्या, त्याची अंमलबजावणी चालू आहे. आणि माननीय BDO साहेबांच्या टीमने इथे वसतिगृहाला भेट दिली. तिथे त्यांचा जे काही वस्तुस्थिती आहे त्याचा पंचनामा करून पुढच्या प्रोसिडिंगसाठी आम्ही पाठवत आहोत. आणि जे आरोग्य विभागाचे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे रिपोर्टिंग त्यात विशेषतः हे का का घडलं, फूड पॉयझनिंगमुळे घडलं असं एक त्यांचं टेंटेटिव्ह डायग्नोसिस आहे. तर त्यानुसार पुढे ते सॅम्पल कलेक्ट करून स्टूल आणि वॉमिटिंगचे तर त्याचं फर्दर रिपोर्टिंग केलं जाणार आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण उबाळे साहेब हे पण आलेले आहेत आणि त्यांचंही रिपोर्टिंग कलेक्टर साहेबांना केलं जाईल.
आज विटा येथे ग्रामीण रुग्णालय विटा येथे कालच एक घटना घडली की काल शासकीय निवासी आश्रमशाळा जी विट्यामध्ये आहे ITIच्या जवळ, त्यामध्ये जे निवासी विद्यार्थी आहेत त्यातील काही विद्यार्थ्यांना आज सकाळपासून किंवा पहाटेपासून त्यांना एकदम मळमळणे, उलटी, संडास असा त्रास सुरू झाला आणि शाळेच्या माध्यमातून अशी मुलं ग्रामीण रुग्णालय विटा येथे आंतररुग्ण म्हणून या ठिकाणी दाखल केली. दरम्यान आमच्या ग्रामीण रुग्णालय विटाच्या स्टाफकडून आणि इथं उपस्थित असलेल्या डॉक्टरांच्याकडून या सर्व विद्यार्थ्यांची तपासणी केली. सुरुवातीच्या सत्रात अगदी 6-7 मुलं आलेली होती. नंतर ही मुलांची संख्या वाढून आत्तापर्यंत 24 मुलं या ठिकाणी ॲडमिट झालेत. आम्ही आता स्वतः पाहणी केली. हे 24च्या 24 मुलं ज्यांना मळमळ होती, ज्यांना संडास होती, अशी सगळी मुलं सध्या स्टेबल आहेत. <clears throat> त्यांना आता सध्या त्रास फार कमी झालेला आहे. इथं डॉक्टर राजपूत अधीक्षक आहेत आणि त्यांच्या अंडर काम करणारी जी सगळी वैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम आहे. दरम्यान जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडचे CHO आणि मेडिकल ऑफिसर या ठिकाणी पाठवून दिले आणि आरोग्य विभागाच्या सर्व टीमकडून या विद्यार्थ्यांची तपासणी करून यांना योग्य तो औषधोपचार, त्यांना जे सलाईन लागतात, त्यांना जे आवश्यक अँटीबायोटिक असतात, त्यांना ओरली लागणारं ORS असते, हे सगळं या मुलांना आता या ठिकाणी दिले. तर 24च्या 24 मुलं आता या ठिकाणी स्टेबल आहेत. त्यांना आता सध्या कुठलाही त्रास नाही. त्यामुळे आपल्याला आलेल्या 24 पैकी आपण इथून रेफरही कोण केला नाही. ही मुलं या ठिकाणी ॲडमिट राहतील. आपली बालरोग तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, आपला सर्व नर्सिंग स्टाफ, हॉस्पिटलचा स्टाफ या मुलांच्यावर सतत 24 तास लक्ष ठेवून आहे आणि सकाळपर्यंत हे निश्चितपणाने सगळे बरे होतील. माझ्याबरोबर आता जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. या ठिकाणी औषधाचा मुबलक साठा आहे. या ठिकाणी कुठल्याही कर्मचाऱ्यांची कमतरता नाही आणि आवश्यकता असल्यास आम्ही विकतही घेऊ, काय आवश्यकता लागली तर. त्यामुळे सध्या तरी आम्ही आमच्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे ह्या रुग्णांना ट्रीटमेंट देतोय, उपचार देतोय आणि सर्व रुग्ण स्टेबल आहेत. त्यांच्या रक्ताच्याही तपासण्या आपण केलेल्या आहेत. रक्ताच्या तपासण्या करून त्यांना आपण त्यांच्या संडासचीही तपासणी करतोय आणि हे आपण लॅबला पाठवून देतोय. त्यामुळं सध्या कुणी मुलांच्या पालकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण आपल्या आरोग्याची टीम त्यांच्याकडं चांगलं लक्ष ठेवून आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांची काळजी घेत आहोत. निश्चितपणानं मुलं सकाळपर्यंत बरी होतील.
सिम्पटम्स पाहता कशामुळे झाला असेल असं वाटतं?
सिम्पटम्स पाहता असं आहे की काल जर आपण त्यांचं पाहिलं की आपण त्यांनी जो काल आहार घेतला, दुपारी नॉनव्हेज घेतलेलं, त्यानंतर दूध घेतलं, कलिंगड घेतलं, त्यामुळे थोडासा विरोधी आहार असण्याची थोडी शक्यता आहे. त्यामुळे थोडं गॅस्ट्रायटिस जो प्रकार म्हणतो, आम्हाला तर असं वाटतं की इन्फेक्टिव्हपेक्षा जास्त गॅस्ट्रायटिस किंवा अपचन जो असतो आणि अशा प्रकारे जर पोटात अपचन झाले तर सकाळी सकाळी लूज मोशन्स, पोटात दुखणं असं सुरुवात होतात. आणि एकूण त्यांची फ्रिक्वेन्सी संडासचे हे बघितलं, इन्फेक्शनपेक्षा थोडंसं अपचन मुलांना जास्त झाल्याचं लक्षण दिसतंय. तरीसुद्धा आपण त्यांचे संडास तपासणीस घेतोय, त्यामध्ये काही दोष येतोय का पाहूया. पण सध्या तरी अपचन हे जास्त शक्यता वाटते.
जिल्हा शल्यचिकित्सक असतील, जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून मी असेल, आम्ही सर्वजण या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. आणि जी मुलं, जे 50 मुलांनी आहार घेतला होता त्यातल्या फक्त 24 मुलांना याची लक्षणं दिसत आहेत. उरलेल्या 26 मुलांची सुद्धा तपासणी आपल्या आरोग्याच्या टीमनी जाऊन तिथं केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा एकालाही लक्षणं नाही आहे. अशा सर्व बालकांवरती आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि निश्चितच उद्या सकाळपर्यंत ही बालकं 100% बरे होतील असा आम्हाला विश्वास वाटतोय. त्याच्यामुळे कोणीही या परिस्थितीमुळे घाबरून जायचं कारण नाही आहे. आम्ही तिथल्या हॉस्पिटल जे आपलं हॉस्टेल आहे समाज कल्याणचं, तिथल्या प्रशासनाला सुद्धा योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. जे नमुने आम्हाला पाहिजे होते ते सुद्धा आपण घेतलेले आहेत. त्याच्यानुसार त्याच्यामध्ये जर काही आढळलं तर त्याच्यानुसार जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून आणि जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून आम्ही नक्कीच त्याच्यावरती जी काय आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घ्यायचे ते आम्ही नक्की घेऊ. Thank you.
त्या वसतिगृहाची तुम्ही पाहणी केली, तपासणी केली, किचनमध्ये तपासणी केली, पाण्याची तपासणी केली, तर पाण्यामध्ये दोष आढळून आलाय, ते पिण्यायोग्य पाणी नाही असं सांगितलं जाते.
पाणी पाणी 3 महिन्यात
नाही, आज आम्ही पाण्याचे नमुने आज घेतले आहेत. आज आपण ते केमिकल आणि बॅक्टेरियोलॉजिकल अनालिसिससाठी पाठवलं आहे. त्याचा निकाल आल्यानंतर आम्ही निश्चितच तुम्हाला सांगू.
पण तुमच्या पथकातील लोकांनी तिथं आम्ही होतो तिथं, तर तिथं पाणी पिण्यायोग्य नाही म्हणून सांगितलंय.
टाकीमध्ये गाळ साचला होता.
तुमच्या पथकातील लोक ओटी निगेटिव्ह आले.
त्यांचे ओटी निगेटिव्हचा टेस्ट केला असेल आता, परंतु आपण ओटीपेक्षाही जी मायक्रोबायोलॉजिकल ज्याने इन्फेक्शन किंवा उलट्या होऊ शकतात असे जे मायक्रोबायोलॉजिकलसाठी जे सॅम्पल्स आहेत ते आपण घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण नक्कीच तिथे त्याचा रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यानुसार आपल्याला जे काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घ्यायचे ते आम्ही तिथे घेऊ.
पाण्याच्या वरती टाकी आहेत त्या देखील खराब आहेत, त्यात जे स्टोरेज करते.
त्याच्या देखील सूचना आमच्या टीमने सर्व इथल्या स्थानिक प्रशासनाला दिलेल्या आहे, त्यानुसार आम्ही कारवाई करू.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.